नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, VJSe स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. नुकतीच राज्यसेवा पूर्व परीक्षा झाली, त्याच्या आन्सर की सुद्धा आली. बऱ्याचशा जणांना त्यांचे स्कोरही समजले असतील, परंतु ज्यांनी राज्यसेवेचा पेपर दिला नाही आणि ज्यांचा फोकस कंबाईन आहे, तर अशा कंबाईन बी आणि सीच्या दोन वेगवेगळ्या परीक्षा यावर्षी होणार आहेत. हे आपलं लक आहे. मागच्या वर्षी कंबाईनची एकच परीक्षा झाली होती ग्रुप बी आणि सीसाठी. यावर्षी मात्र दोन परीक्षा होत आहेत, त्याच्या डेट्स मी तुम्हाला देतोय. इथं एक 5 जानेवारीला ग्रुप बीची एक्झाम होईल आणि 2 फेब्रुवारी 2025ला म्हणजे पुढच्या वर्षी ग्रुप सीची म्हणजे गट कची एक्झाम होईल. आता या दोन परीक्षेसाठी राज्यसेवेच्या पूर्वपरीक्षेच्या पेपरमधून आपण ज्या काही गोष्टी शिकलोय तर त्या गोष्टीचं इम्प्लिमेंट करण्याची गरज जी आहे तर आपल्या कंबाईनच्या पेपरमध्ये जास्त आहे. तर त्या अनुषंगानं काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत, म्हणजे कंबाईन गट ब आणि गट क जर का पास व्हायचे असेल तर कोणत्या गोष्टी करायच्या आणि कोणत्या गोष्टी टाळायच्या, तर त्याच्या संबंध हा माहिती देणार आहे. हा छोटासा व्हिडिओ आहे. आता याच्यातल्या काही गोष्टी काही जणांना पटणार नाहीत, काही जणांना जास्त पटतील. तर त्या अनुषंगानं मी दोन्ही म्हणजे डूज अँड डोंट्स, काय करायला पाहिजे आणि काय नाही करायला पाहिजे, या दोन्ही अँगलने आपण याच्यामध्ये बोलणार आहोत. याशिवाय याच्यामध्ये तुमचा एक्सपिरियन्स, म्हणजे बऱ्याचशा जणांचा अनुभव असतो की एक्झामला कसं टॅकल करायचं, पेपरला कसं टॅकल करायचं, क्वेश्चन कसे सोडवायचे, तर त्यांचा त्यांचा एक्सपिरियन्स त्यांना एक्झाममध्ये कामी येतोच. परंतु जे काही पहिल्यांदा करणार आहेत, पहिल्यांदा हा आयटम देणार आहेत, तर त्यांच्यासाठी काही गोष्टी मला सांगायच्या आहेत. इव्हन माझा पर्सनल एक्सपिरियन्स आहे, एक्झाममध्ये कोणते ऑब्स्टॅकल्स येतात, कोणते अडथळे येतात आणि त्याला ऐनवेळी कसं टॅकल करायचं, तर या काही गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. ह्या जर का गोष्टी इम्प्लिमेंट केल्या तर नक्कीच तुम्हाला तुमच्या पेपरमध्ये, तुमच्या आन्सर शीटमध्ये सुधारणा झाल्याचं दिसून येईल. 2 तारखा लक्षात ठेवा, पुढच्या वर्षीच्या 5 जानेवारीला ग्रुप बीची एक्झाम आहे आणि 2 फेब्रुवारी 2025ला ग्रुप सीची म्हणजे गट कची एक्झाम आहे. लक्षात ठेवा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते ती स्ट्रेस मॅनेजमेंटची. लक्षात, साधी गोष्ट आहे की परीक्षा म्हटल्यानंतर टेन्शन येतच, परंतु परीक्षेला परीक्षेच्या जागी ठेवूनच जर का चिल आणि कूल राहून तुम्ही टॅकल करण्याचा प्रयत्न केला तर हा स्ट्रेस थोडासा कमी जाणवायचा आपल्याला दिसून येतं. एक्झामच्या अगोदर स्ट्रेसचं मॅनेजमेंट होणं खूप गरजेचं आहे आणि जर का स्ट्रेस वाढला तर कुठलीच एक्झाम आपण व्यवस्थितपणे त्याला टॅकल करू शकत नाही किंवा ती एक्झाम देऊ शकत नाही आहे. त्याच्यामुळं कमीत कमी ताण घेऊन किंवा कमीत कमी स्ट्रेसफुल सिच्युएशनमध्ये राहून परीक्षेला परीक्षेच्या दृष्टीनंच पाहून जर का तुम्ही त्याला सामोरं जात असाल तर नक्कीच तुमचं स्ट्रेसवरती कंट्रोल राहू शकतं. म्हणजे कोणत्या गोष्टी केल्यानंतर तुम्हाला स्ट्रेस जाणवतोय तर या गोष्टी तुम्ही नोट डाऊन करा आणि त्या गोष्टी एक्झामच्या काळामध्ये कमी करा. आणि कोणत्या गोष्टी केल्यानंतर तुम्हाला स्ट्रेस फ्री वाटतं, म्हणजे एकदम असं आनंदी वाटतंय, तर त्या गोष्टी तुम्ही जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करायचा आहे एक्झामच्या पिरियडमध्ये. म्हणून ते म्हणलं की परीक्षा ते परीक्षा, म्हणजे परीक्षेला परीक्षेसारखंच ट्रीट करायला पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे टाईम आणि मूड, याचं मॅनेजमेंट आणि कंट्रोलिंग करणं खूप गरजेचं आहे. टाईम आणि मूड म्हणजे वेळ आणि तुमचं आपण म्हणतो मूड, या इंटरकनेक्टेड इंटररिलेटेड गोष्टी आहेत. म्हणजे कधी कधी तुमचा मूड टाईम बनवतो तर कधी कधी तुमचा टाईम मूड खराब करतो. तर या गोष्टी इंटरकनेक्टेड आहेत. त्याच्यामुळं वेळेनुसार किती बदलायचं आणि बदलायला वेळ किती कारणीभूत असतो याच्यावरती तुमचा कंट्रोल पाहिजे. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे ह्या इंटर रिलेटेड गोष्टी आहेत.
त्याच्यामुळं ज्या गोष्टीत वेळ घालवल्यानंतर तुमचा मूड चांगला राहणार आहे तर अशा गोष्टींना फॉलो करण्याचा प्रयत्न करा किंवा एक्झामच्या अगोदर त्याच्यावरती कॉन्सन्ट्रेट करण्याचा प्रयत्न करा की जेणेकरून एक्झामच्या पिरियडमध्ये तुम्हाला स्ट्रेस जाणवणार नाही आहे, तुमचा वेळ चांगला जाईल आणि तुमचा मूड खराब होणार नाही. एक्झामच्या अगोदर काही गोष्टी घडल्यानंतर जर का त्याचा तुमच्या एक्झामवरती निगेटिव्ह परिणाम होणार असतील तर अशा गोष्टी, व्यक्ती, लोकांपासून जरा थोडंसं लांबच राहण्याचा प्रयत्न करा की जेणेकरून तुम्ही एक्झामला फुल फोर्सनी फिटपणे सामोरं जायचा प्रयत्न कराल. आता हे झालं ओव्हरऑल म्हणजे डेट, स्ट्रेस मॅनेजमेंट, टाईम आणि मूड. आता त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट होती ती PYQ analysis, previous year question पेपरचं ॲनालिसिस. आता याच्यामध्ये दोन पार्ट पडतात, एक आहे पाठांतर आणि दुसरं आहे समजून घेणं. म्हणजे बऱ्याचशा लोकांनी असं केलेलं आहे की अगदी मोठे मोठे ठोकळे जे आहेत 21,000 वगैरे कंबाईनचं असेल, एकदम सगळ्याचं क्वेश्चन सेट असतील, तर काही जणांनी ते क्वेश्चन पेपर किंवा ते क्वेश्चन्स पाठ केलेले आहेत. ओके, म्हणजे आता सपोज असा प्रश्न असला की भारताचं संविधानाची अंमलबजावणी कधीपासून झाली, तर सर्वांना माहीत आहे 26 जानेवारी 1950 पासून. जर का हाच प्रश्न त्यांनी फिरवला की खालीलपैकी कोणती राजकीय घटना भारतात 26 जानेवारी 1950ला घडली आहे, तर बऱ्याचशा जणांची चलबिचल होते, मग त्यांना थोडासा विचार करायला लागतो. म्हणजे जे एक्झामला प्रश्न आलेले आहेत ते प्रश्न आणि त्या प्रश्नाचं उत्तर बऱ्याचशा लोकांचं PYQ पाठ झालेलं आहे. तर हे पाठांतर एवढं महत्त्वाचं नाही आहे. जर का तोच प्रश्न तुम्हाला तोडून विचारला तर त्या प्रश्नाचं उत्तर देणं बऱ्याचशा जणांना कठीण जाते. त्याच्यामुळं PYQ करत असताना त्याचे जे चार पर्याय आहेत तर ते हे चारच पर्याय का, आणि त्या चार पर्यायाचं विश्लेषण करून तुम्हाला एक नवीन प्रश्न तयार करता येतोय का, तर हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. नुसत्या पाठांतरावर जर का लक्ष दिलं तर ऐनवेळी एक्झामच्या काळामध्ये तुमची धांदल उडण्याची शक्यता आहे. आणि आत्ता बघा विचारून विचारून काय होणार ना, म्हणजे आता ते समांतर त्यांचं विचारून झाले, आता ते असे खोलवर चाललेत. मग ते असं विचारतात की खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकांनी महात्मा फुलेंना त्यांच्या सामाजिक कार्यात मदत केली. आता जे समाजसुधारक किंवा जे महात्मा फुलेंना ज्या लोकांनी मदत केलेली आहे त्यांची नावं आपल्याला स्टेट बोर्डमध्ये दिलेली आहेत, परंतु ती नावं लिमिटेड स्वरूपातच आहेत. आता त्याचे पुढची नावं कुठं असतील तर ती वेगवेगळ्या रेफरन्स बुकमध्ये असतील, आणि कंबाईनसाठी जर का रेफरन्स बुक वाचत बसलं तर आपल्या हिस्ट्रीतच पूर्ण कंबाईन होऊन जाईल. त्याच्यामुळं आत्ता समांतर अभ्यास तर आपल्याला करायचाच आहे, आता थोडंसं खोलवर जाण्याचा सुद्धा प्रयत्न करायचा आहे मी सांगितल्याप्रमाणे. त्याच्यामुळं फक्त पाठांतर म्हणजे PYQचं पाठांतर न करता त्या चार ऑप्शनवरती काम करणं सुद्धा आता गरजेचं झालेलं आहे. आता वेळ कमी आहे, पाठांतर केलं असेल तर वेल अँड गुड, परंतु ते चार ऑप्शनवरती सुद्धा थोडं थोडं काम जर का तुम्हाला येणाऱ्या काही दिवसात करता आलं तर ते सुद्धा तुम्ही करण्याचा प्रयत्न करायचा आहे, की जेणेकरून तोच सेम प्रश्न जर त्यांनी तोडून फोडून कसा जरी विचारला तर तुम्हाला त्या प्रश्नाला टॅकल करता आलं पाहिजे आणि त्याचं बरोबर उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. हा झाला PYQ संबंधीचा प्रश्न. आता PYQ करताना किती वर्षाचं केलं गेलं पाहिजे, तर मी म्हणतो कंबाईनचं राज्यसेवेचं कमीत कमी 5 वर्षाचं तर केलं गेलं पाहिजे. कंबाईनचं जेवढं तुमच्याकडे क्वेश्चन पेपर्स अवेलेबल आहेत, म्हणजे आता ते पुस्तकाच्या स्वरूपात अवेलेबल आहे, त्याच्यामुळे ते काय एवढं मोठं काम नाही आहे अभ्यास करण्याचा, त्याच्यामध्ये 2011पासून अवेलेबल आहेत.
कुठं 2000पासून अवेलेबल आहेत. जेवढे तुम्हाला अवेलेबल होतात तर तेवढं करण्याचं काम करा, कारण 2011चे प्रश्नच आता वेगळ्या पद्धतीनं किंवा त्याच्या ड्राफ्टिंगमध्ये थोडेसे चेंजेस करून हे आत्ता विचारायला त्यांनी सुरुवात केलेली आहे. कारण कुठेतरी अशी एक परिस्थिती येतील की काय म्हणतो आपण त्याला, फुल स्टॉप येईल ना, म्हणजे काही विषय विचारून विचारून काय विचारणार आहे ना. त्याच्यामुळे PYQचं महत्त्व आता थोडंसं जरा वाढलेलं आपल्याला दिसून येतं. त्याच्यामुळे PYQवरती होल्ड आणणं चांगलं आहे. आणि त्या इतर 3 ऑप्शन, म्हणजे एक ऑप्शन त्याचं उत्तर आहे, तर इतर जे राहिलेले 3 ऑप्शन आहेत तर त्याच्यावरती सुद्धा थोडंसं काम करण्याचा तुम्ही प्रयत्न करायचा आहे. समजलं? दुसरं आहे मॉक टेस्ट. आता बघा, बरेचसे क्लास किंवा बरेचसे जे शिकवणे वर्ग आहेत तर ते आता मॉक टेस्ट घेतील. मॉक टेस्ट द्यायचं की नाही द्यायचं हे सर्वच मी तुमच्यावरती सोपवतोय, कारण त्या मॉक टेस्टमुळं काही जणांचे मार्क्स जास्त आले तर त्यांना त्याचा पॉझिटिव्ह इम्पॅक्ट होणार आहे आणि काही जणांचे मार्क जर का कमी आले तर त्यांनी त्याच्यावरती निगेटिव्ह इम्पॅक्ट होणार आहे. आता मॉक टेस्ट आयोगाच्या टेस्टला मॅच करतात का हे थोडंसं क्वेश्चन मार्कच आहे याच्याबद्दल, कारण आजपर्यंत असा कुठलाच क्लास निघाला नाही की जे आयोगाच्या क्वेश्चन पेपरला त्यांच्या टेस्ट सिरीज मॅच करेल. त्याच्यामुळे हे मॉक टेस्ट तुम्ही काय करायचं, द्यायचं की नाही हा तुमचा सर्वस्व विचार आहे. फक्त मॉक टेस्टचं टेन्शन न घेता तुम्हाला तिथं टाईम मॅनेजमेंट होतंय का, म्हणजे तुमचे एका तासात 100 प्रश्न सोडवून होत आहेत का, किंवा 100पैकी किती प्रश्न सोडवून होत आहेत. म्हणजे जर का तुम्हाला ॲक्च्युअल आयोगाच्या एक्झाममध्ये तुमचा अल्टिमेट अटेम्प्ट किती असला पाहिजे, म्हणजे आपण त्याला गोल्डन अटेम्प्ट म्हणू, किती असला पाहिजे ते जर का तुम्हाला ठरवायचं असेल तर हे मॉक टेस्टमधून तुम्ही ठरवू शकता. परंतु त्या मॉक टेस्टच्या मार्कांनी तुम्ही हवेत जायचं काही कारण नाही आहे, किंवा म्हणजे एकदम असं लो फील करण्याचं सुद्धा कारण नाही आहे. मॉक टेस्ट एकतर तुमचं टाईम मॅनेजमेंट चेक करू शकतात, तुमचा स्ट्रेस मॅनेजमेंट चेक करू शकतात, तुमचा मूड चेक करू शकतात. म्हणजे तुमचं जे सोशल किंवा आपण काय म्हणतो मानवी बिहेवियर आहे, मानवी वागणं आहे, तर ते जर का चेक करायचं असेल तर तुम्ही मॉक टेस्ट देऊ शकता. म्हणजे एक्झामच्या अगोदर बऱ्याचशा जणांना भीती वाटत असेल, बऱ्याचशा जणांना स्ट्रेस जाणवत असेल, बऱ्याचशा जणांना टाईम मॅनेजमेंट करता येत नसेल, तर ते तुम्ही मॉक टेस्टमधून ह्या सगळ्या प्रश्नांचं उत्तर तुम्ही तिथं शोधू शकता. फक्त त्याच्या मार्कांवरती जाऊ नका, कमी पडलं म्हणून लो फील करू नका, हाय झालं म्हणून जास्त पण उड्या मारायची काही गरज नाही. त्याच्यामुळे मॉक टेस्टचा सकारात्मक आणि नकारात्मक दोन्ही परिणाम असतात, त्याच्यामुळे ते द्यायचं की नाही हा सर्वस्वी तुमचा प्रश्न आहे. त्याच्या मी चांगले पॉईंट पण सांगितले, त्याच्या मी तुम्हाला वाईट पॉईंट पण सांगितलेले आहेत. त्याच्यानंतर आहे पेपर पॅटर्न. आता बघा, राज्यसेवेची पूर्वपरीक्षा जी झालेली आहे आत्ता 2024ची, तर याच्यामध्ये त्यांनी फॅक्च्युअल डाटा खूप विचारला होता. म्हणजे एखादी गोष्ट तुम्हाला ॲक्युरेटच माहीत पाहिजे. आता बघा, दोन प्रकारचे प्रश्न येतात. एक आहे फॅक्च्युअल की ज्याच्यामध्ये तुम्हाला माहीतच असायला लागतं. उदाहरणार्थ भारताला स्वातंत्र्य कधी मिळालं, 15 ऑगस्ट 1947, ही डेट तुम्हाला माहीतच असायला पाहिजे, हा झाला फॅक्च्युअल. आता दुसरा हे असतं की उदाहरणार्थ 4 लाईनर प्रश्न असतो, म्हणजे तुम्हाला 4 वाक्य दिलेले असतात आणि त्याच्यातून तुम्हाला अचूक उत्तर निवडायचं असतं. 4 वाक्यात कसं असतं, तुम्हाला 3 वाक्य तुमच्या परिचयाचं असतात, एक वाक्य तुम्हाला ऑड वाटतं तर ते तुम्ही वाक्य बाजूला काढून ज्या पर्यायामध्ये ते वाक्य नाही तर असा पर्याय तुम्ही उत्तर म्हणून निवडू शकता. ह्याच्यामध्ये उत्तर बरोबर येण्याचे चान्सेस जास्त असतात. परंतु फॅक्च्युअलमध्ये तुम्हाला जर का त्या 4 पर्यायामध्ये योग्य पर्याय माहीत नसेल तर तुमचं उत्तर 100% चुकतं. त्याच्यामुळे राज्यसेवेचा पेपर फॅक्च्युअल होता. ज्यांनी फॅक्च्युअलचा अभ्यास केलेला आहे तर त्यांना राज्यसेवेचा पेपर सोपाच गेलेला आहे. आणि जर का तुम्ही कंबाईनचा मागचा 1-2 वर्षाचा अभ्यास केला तर कंबाईनचे प्रश्नसुद्धा फॅक्च्युअल येतात आणि ते वन लाईनर येतात. ज्यावेळेस प्रश्न वन लाईनर येतात त्यावेळेस सुद्धा चुका होण्याची जास्त शक्यता असते, कारण वन लाईनर प्रश्नाचे ऑप्शनसुद्धा वन लाईनरच असतात. त्याच्यामुळं त्याचासुद्धा अभ्यास करताना पेपरचा पॅटर्न कसा येतोय त्याच्यावरती डिपेंड असतं पेपर सोपा आहे की अवघड आहे. त्याच्यामुळं फॅक्च्युअल जर का तुम्ही करत असाल तर फॅक्च्युअलवरती होल्ड आणून हे जे 4 लाईनर प्रश्न असतात त्याच्यावर सुद्धा थोडा थोडा होल्ड आण, कारण याच्यावरती होल्ड येतो. म्हणजे 4 लाईनरचे जर का प्रश्न असले तर त्याच्यावरती आपल्याला होल्ड आणता येतो एलिमिनेट करून. पण जर का फॅक्च्युअलच्या पेपरवरती होल्ड आणणं जरा जिकिरीचं असतं, जरा ते मुश्किल असतं. त्याच्यामुळे पेपरचा पॅटर्न समजून घेण्याचा प्रयत्न करा. त्याच्यासाठी तुम्हाला PYQ actual जर का तुम्ही क्वेश्चन पेपर बघितले, म्हणजे हे कंपाईल केलेले क्वेश्चन न बघता आयोगाचे मागच्या 4-5 वर्षाचे क्वेश्चन पेपर डाउनलोड करून ते जर का तुम्ही सोडवायचा प्रयत्न केला तर तुमच्या लक्षात येईल की पॅटर्न कसा कसा चेंज होत गेलेला आहे. फॅक्च्युअल प्रश्नाची संख्या वाढली की कमी झाली, 4 लाईनर प्रश्नांची संख्या वाढली की कमी झाली, हे तुम्हीच ठरवाल. त्याच्यासाठी आयोगाचे ॲक्च्युअल क्वेश्चन पेपर डाउनलोड करून त्याचा अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. आता काही गेम चेंजर सब्जेक्ट आहेत, मी पर्टिक्युलर कंबाईनसाठी बोलतोय. आता हे गेम चेंजर सब्जेक्ट कोणते आहेत? एक आहे इकॉनॉमिक्स, दुसरा आहे मॅथ्स अँड रिजनिंग आणि तिसरा आहे सामान्य विज्ञान जनरल सायन्स. बघा हे जे 3 सब्जेक्ट आहेत तर हे जर का 3 सब्जेक्ट तुम्हाला ॲक्च्युअल पेपरमध्ये अवघड गेले तर तुमचा रिझल्ट येणार नाही. ओके, हे मी माझा वैयक्तिक एक्सपिरियन्स सांगतोय. जर का तुम्हाला मॅथ्स रिजनिंग जमलं नाही, सामान्य विज्ञान जमलं नाही आणि अर्थशास्त्र जमलं नाही आहे तर कंबाईनला रिझल्ट आणणं खूप मुश्किलच आहे. जॉग्राफी सर्वांनाच येतं, करंट अफेअर्स सर्वांनाच येतं, हिस्ट्री सर्वांनाच येते, याशिवाय पॉलिटी सर्वांनाच येते. हे 4 जर का सब्जेक्ट सर्वांनाच येत असतील तर गणित बुद्धिमत्ता, सामान्य विज्ञान आणि अर्थशास्त्र हे जरा थोडेसे किचकट सब्जेक्ट आहेत. आणि हे जे 3 सब्जेक्ट आहेत हे कंबाईनचे गेम चेंजर सब्जेक्ट आहेत. ज्यांचा गणित बुद्धिमत्ता आणि विज्ञानावरती होल्ड आहे ते अर्थशास्त्राचे क्वेश्चन जर का त्यांनी काही प्रश्न ऑप्शनलला सोडले किंवा काही टुक्के मारले तर त्यांचं होऊन जाऊ शकतं. परंतु जर का हे 2 सब्जेक्ट गणित बुद्धिमत्ता आणि सामान्य विज्ञान याच्यावरती जर का होल्ड नसेलच तर कंबाईनचा पेपर निघणं खूप अवघड आहे. त्याच्यामुळे या 3 सब्जेक्टवरती होल्ड आणण्याचा प्रयत्न करा. अर्थशास्त्राचं जर करंट जी स्टॅटिस्टिकल डेव्हलपमेंट झालेली आहे तर त्याच्यावरती थोडंसं फोकस करा. गणित बुद्धिमत्तेवरती मी तर असं काय सांगू शकत नाही की काय करायला पाहिजे आणि काय नाही करायला पाहिजे, याचा अंदाज तुम्हाला PYQमधूनच येऊ शकतो. सामान्य विज्ञान थोडंसं हार्ड चाललं आहे परंतु ते स्टेट बुकच्या बाहेर जात नाहीत असं आपल्या लक्षात आलं आहे. त्याच्यामुळे ते स्टेट बुकचे ज्या लाईन्स आहेत तर त्या लाईनवरती सुद्धा प्रश्न येतात. त्याच्यामुळे स्टेट बुक जर का तुम्ही स्टेट बोर्डची पुस्तकं जर का चांगली केली असेल तर सायन्सवरती तो सुद्धा तुम्हाला होल्ड येऊ शकतो. तर सगळ्यात महत्त्वाचा आणि इंटरेस्टिंग टॉपिक आहे तो म्हणजे करंट अफेअर्स. करंट अफेअर्सला मी तर असं म्हणतो हा स्थिर असलेला अस्थिर विषय आहे. म्हणजे एक तर आलं तर तुम्हाला याच्यापैकी 5पैकी 5 किंवा 10पैकी 10 प्रश्न, 10पैकी 10 मार्क मिळू शकतात आणि जर का तुम्हाला नाही आले तर 5पैकी 5 किंवा 10पैकी 10 मार्क जाऊसुद्धा शकतात. त्याच्यामुळे करंट अफेअर्सचं काय वाचायचं आणि किती वाचायचं याच्याबद्दल सुद्धा क्वेश्चन मार्क आहे. परंतु असं म्हटलं जातं किंवा अशी एक काय म्हणतो आपण त्याला, अशी एक परंपरा ट्रेडिशनल चालू झाली आहे की एक्झामच्या अगोदर एक वर्षाचं करंट अफेअर्स वाचणं गरजेचं असतं, ते वाचायलाच पाहिजे आणि ते जवळजवळ एक वर्षाचं करंट अफेअर्स शक्यतो विचारतात. राज्यसेवेच्या एक्सपिरियन्सवरून सांगतो, त्यांनी एक वर्षाचं करंट अफेअर्स मागचं विचारलेलं आहे आणि जर का त्यांनी एक वर्षाच्या पलीकडे करंट अफेअर्स विचारलं तर लक्षात ठेवा, उदाहरणार्थ एखादी योजना 2014-15मध्ये सुरू झालेली आहे, ओके, उदाहरणार्थ प्रधानमंत्री जनधन योजना, ओके, ही योजना 2014-15मध्ये सुरू झाली आहे आणि जर का या योजनेमध्ये 2023मध्ये जर का काही डेव्हलपमेंट करण्यात आलेली असेल आणि जर का तुम्हाला ती योजना आत्ता विचारली 2024च्या पेपरमध्ये तर तुम्ही असं म्हणणार का हे 2014-15चा प्रश्न आहे? नाही आहे, कारण 2023ला त्याच्यामध्ये काहीतरी डेव्हलपमेंट झाली ना, तर ते जास्त मागं जात असतील तर ते असं जात असतील. परंतु कोणत्याही एक्झामला कमीत कमी, कमीत कमी सांगतोय मी, एक वर्षाचं करंट अफेअर्स, ओके, एक वर्षाचं CA किंवा करंट अफेअर्स वाचणं गरजेचं असतं, त्याच्या बाहेर शक्यतो प्रश्न जात नाही. त्याच्यामुळे मी या विषयाला असं म्हणतोय की हा स्थिर असणारा एक अस्थिर विषय आहे, समजलं. याच्यानंतर लॉजिक. आता बरेचसे जे व्हिडिओ आहेत व्हायरल ते लॉजिकचे आहेत. याच्यामध्ये असं सांगितलं जातं की जर का तुम्हाला 1, 2, 3 आणि 4 असे 4 ऑप्शन आहेत आणि जर का तुम्हाला याच्यातनं लॉजिक काढायचं असेल तर 2 ऑप्शन बाहेर काढायचे आणि त्याच्यातनं 1 आणि 2 पैकी कोणता एक टुक्का मारायचा. तर मित्रांनो शक्यतो अशा लॉजिकवरती म्हणजे काम करू नका असं मला वाटतंय, कारण राज्यसेवेला मी पर्सनल एक्सपिरियन्स घेतलेला आहे. 3 प्रश्न अशा लॉजिकने सोडले होते, 3च्या 3 प्रश्न चुकलेले आहेत. म्हणजे मी माझा पर्सनल एक्सपिरियन्स सांगतोय, तुम्हाला जर का तुमचं लॉजिक लागलं असेल राज्यसेवेला किंवा इतर एक्झामला तर you can carry on that, की तुम्ही त्याच्याबरोबर जाऊ शकता. म्हणजे हा सर्वस्वी निर्णय तुमचा आहे. म्हणजे काय वेळेला लॉजिक लागलं तर वेल अँड गुड आणि नाही लागलं तर तुम्ही डायरेक्ट खाली येऊ शकता, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्याच्यामुळे लॉजिकचा कधी कुठं आणि कसा उपयोग करायचा हे तुमचा सर्वस्वी निर्णय तुमचा आहे. कारण पेपर संपल्यानंतर आपण ज्यावेळेस एक्झाम सेंटरच्या बाहेर येतो त्यावेळेस आपलं लॉजिक लागायला सुरुवात होते. ॲक्च्युअल तुम्ही एक्झाम सेंटरमध्ये एक्झाम देत असता त्यावेळेस लॉजिक लागणं खूप गरजेचं, म्हणजे खूप जिकीरचं असतं, ते लागतच नाही तिथं. बघा, कंटेंट is king हे लक्षात ठेवा. माहिती हा राजा आहे आणि जर का तुमच्याकडे माहिती असेल, योग्य माहिती अभ्यासासह, तर मात्र तुम्ही लॉजिक लावू शकता आणि ते अभ्यास करून लावलेलं लॉजिकच लागू शकतं. हे नुसतं व्हिडिओ बघून जर का तुम्ही लॉजिक लावण्याचा प्रयत्न करत असाल तर ते तुमच्यासाठी धोकादायक ठरू शकतं. हा सर्वस्वी तुमचा निर्णय आहे. मी अजून एकदा सांगतो, लॉजिकचा निर्णय सर्वस्वी तुमचा आहे, ते टेक your own decision. याच्यानंतर मिस्टेक्स.
उत्तरपत्रिका भरताना बऱ्याचशा मुलांच्या मिस्टेक होतात. काही लोक पहिल्यांदा सर्व क्वेश्चन 100च्या 100 सोडवून घेतात आणि नंतर ते गोल करण्याचा प्रयत्न करतात. आणि लक्षात ठेवा, ज्यावेळेस तुम्ही एकदम सगळे गोल करण्याचा प्रयत्न करता, जर का तुमचा एक गोल चुकला, सपोज तुमचा 8व्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला 2 लिहायचं होतं, तुमच्याकडून चुकून 4 झालं, तर तिथून पुढचं खालचे सगळे गोल चुकण्याची शक्यता असते. त्याच्यामुळं एक गोल चुकणार नाही. किंवा खालीवर झालं, तुम्ही 8व्याचा सपोज तुमच्याकडनं 8वा प्रश्न गोल करताना ब्लँक राहिला आणि 8व्याचा उत्तर समजून तुम्ही 9व्याला गोल केलं तर तिथनं सगळी तुमची सिरीज चुकत जाते. त्याच्यामुळं जर का तुमचं कॉन्सन्ट्रेशन होत असेल तर सगळं 100च्या 100 प्रश्न सोडून नंतर गोल करा. आणि जर का तुमचं कॉन्सन्ट्रेशन होत नसेल, ओके, पटपट तुम्हाला गोल करायचा असेल तर एक प्रश्न सोडून लगेच त्याचा टिक मार्क करून ॲन्सर शीटमध्ये तो गोल भरून घ्या. दुसरा प्रश्न झाल्यानंतर लगेच गोल भरून घ्या. हा सुद्धा जर का तुम्हाला मिस्टेक टाळायचा असेल तर असं करा. किंवा मग तुम्ही असे गट करा की सपोज आता पहिल्यांदा पॉलिटीचे 5 प्रश्न आहेत तर ते पॉलिटीचे 5 प्रश्न पहिल्यांदा सोडवा आणि पॉलिटीचे 5च्या 5 गोल करून घ्या. किंवा नंतरचा टॉपिक आहे सायन्सचे 10 प्रश्न आहेत तर सायन्सचे 10 प्रश्न सोडवा आणि मग नंतर त्याचे गोल करून घ्या. हे झालं दुसरं लॉजिक. तिसरं लॉजिक मी तुम्हाला सांगतो, असे 4 ग्रुप पाडा, 25चा 1, दुसऱ्या 25चा 1, तिसऱ्या 25चा 1 आणि चौथ्या 25चा 1. असं 25-25 प्रश्न तुम्ही सोडवायचे आणि त्या त्या 25 प्रश्नाचं तुम्ही गोल करायचं. त्याच्यापेक्षा सगळ्यात भारी स्ट्रॅटजी कोणती असू शकते, जो सब्जेक्ट तुम्हाला सोपा जातोय, उदाहरणार्थ काही जणांना करंट अफेअर सोपा जात असेल तर करंट अफेअरचे 10 प्रश्न सोडवले, फॉर एक्झाम्पल सांगतो मी, करंट अफेअरचे 10 प्रश्न सोडवले तर ते 10 प्रश्न सोडवले सोडवले लगेच त्याचे गोल करून घ्या. म्हणजे विषयानुसार जावा किंवा तुम्ही मग असे 25चे ग्रुप पाडा, किंवा मग तुम्हाला जर का सगळा 100च्या 100 सोडवून झाल्यानंतर जर का तुम्हाला गोल करायचं असेल तर तुम्ही तसंही करू शकता, जर का मिस्टेक टाळायची असेल तर. नंबर लिहिताना आता ते नंबरच्या खाली काय तुम्हाला गोल करायचं नाही, कारण क्वेश्चन पेपरचा पॅटर्न बदलला आहे. नंबर टाकताना तुम्ही व्यवस्थित टाकताय का, पेपरचा कोड तुम्ही व्यवस्थित टाकताय का, याशिवाय तुमचा सेट जो आहे ABCD पैकी तुम्हाला कोणता सेट आला आहे तो सेट तुम्ही व्यवस्थितपणे लिहिलाय का, त्या सेटच्याच खालचं तुम्ही सर्कल गोल केले का, हे गोष्टी पाहून घेणं गरजेचं आहे. बाकी काय तुम्हाला वरती नाव टाकायचं असतं, याच्या पलीकडे काय वेगळ्या गोष्टी करायच्या नसतात. आता टार्गेट काय, प्रश्नाची मर्यादा किती असायला पाहिजे आणि मेरिट किती लागू शकतं. स्पर्धा वाढलेली स्पर्धा लक्षात घेता कमीत कमी 55 ते 60 एवढी मार्क तुम्हाला पडायला पाहिजेत, त्यावेळेस कुठं आपण स्पर्धेत आहोत असं आपण म्हणता येतं. 60 प्लसच मार्क पाहिजेत कमीत कमी सांगतोय मी, म्हणजे जास्तीत जास्त तुम्हाला 100 पैकी 100 पडले तर वेल अँड गुडच, परंतु 60 प्लसच स्कोर यायला पाहिजे तरच तुम्ही चांगल्या पोस्टला एलिजिबल व्हाल, नाहीतर तुम्ही स्पर्धेच्या बाहेर आहे असं समजून चालेल, काय हरकत नाही आहे. आता प्रश्नाचा अटेम्प्ट किती असावा लक्षात ठेवा. जर का तुम्ही अगोदरच डोकं लावून गेला, म्हणजे एक्झामच्या अगोदरच की मला 10च अटेम्प्ट करायचं किंवा मला 70च अटेम्प्ट करायचं, मला 100च्या 100च अटेम्प्ट करायचं आहे, तर हे तुमच्यासाठी धोकादायक ठरू शकतं. एक्झाममध्ये जाऊन पेपर ॲक्च्युअल हातात आल्यानंतर पेपरचा पॅटर्न लक्षात घेऊन जर का तुम्ही तुमचा अटेम्प्ट ठरवायचा प्रयत्न केला तर तो मात्र त्यावेळेस तुमचा आयडियल अटेम्प्ट असू शकतो. जर का तुमच्या डोक्यात अगोदरच असेल की मला एवढा अटेम्प्ट करायचा तेवढा अटेम्प्ट करायचा, तर ते तुमच्यासाठी धोकादायक असतं. हे माझा पर्सनल एक्सपिरियन्सवरून सांगतो. त्याच्यामुळं ऑलरेडी पेपरला बसल्यानंतरच प्रश्नाचा पॅटर्न, प्रश्नाचं स्वरूप, प्रश्नाची काठिण्य पातळी ठरवूनच तुम्ही किती अटेम्प्ट करायचे हे लक्षात ठेवा. आणि आता ते 1/4 झाल्यापासून बरेचसे लोक 100 अटेम्प्ट करण्याचा प्रयत्न करतात आणि त्यांचा स्कोरही चांगला येतोय. परंतु काही जणांना असेही झाले 100 अटेम्प्ट केले आणि स्कोर जेवढा त्यांचा यायला पाहिजे होता तर तेवढा अपेक्षित आला नाही आहे. त्याच्यामुळं ॲक्च्युअल एक्झाम सेंटरमध्ये एक्झामला गेल्यानंतर, एक्झाम हॉलमध्ये बसल्यानंतरच तुम्ही तो अटेम्प्ट ठरवू शकता, असे माझं वैयक्तिक मत आहे. याच्यापेक्षा तुमचं वेगळं काय मत असेल तर तुम्ही त्याच्याबरोबर सुद्धा जाऊ शकता. तर हे होतं कम्बाईन ग्रुप बी आणि ग्रुप सीसाठी काही महत्त्वाच्या गोष्टी. आता ह्या गोष्टी सगळ्याच तुम्हाला लागू होतील असंही काही नाही, याच्यातल्या 2-4 गोष्टी तुम्हाला लागू होतील. ज्या गोष्टी तुम्हाला लागू करायच्या आहेत किंवा करू वाटतात तर अशा गोष्टी तुम्ही पेपरमध्ये लॉजिक लागू करू शकता. आणि ज्या गोष्टीबद्दल तुम्हाला डाऊट आहे किंवा ज्या गोष्टीबद्दल तुमची वेगळी काही स्ट्रॅटजी आहे तर तुम्ही त्या स्ट्रॅटजीनुसार सुद्धा जाऊ शकता. आलं लक्षात? याशिवाय जर का तुम्ही VJSeStudy online learning प्लॅटफॉर्मला जॉईन झाला नसेल तर यूट्यूबला आपला हा हे चॅनलचं नाव आहे, इंस्टाग्रामवरती आपलं हे इंस्टाग्रामचं हँडल आहे, टेलिग्रामला हा आपला टेलिग्रामचा चॅनल आहे, फेसबुकवरती आपला हा फेसबुकचा हँडल आहे. या चारही सोशल मीडियाच्या लिंक्स तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. त्या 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 लिंकवरती क्लिक करून तुम्ही VJSeStudyला जॉईन होऊ शकता. याशिवाय जर का तुम्ही यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करा, शेजारी जी बेल आयकन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. Thank you so much, धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटूयाच.